आश्वासन देऊनही वडिलांना राज्यपाल पद दिलं नाही, अभिजित अडसुळांकडून नाराजी व्यक्त, भाजपकडून अपमान होत असल्याचीही खंत. नाशिकच्या दिंडोरी विधानसभेवर राष्ट्रवादीचा दावा, सुनील तटकरेंकडून जागा वाटपापूर्वीच नरहरी झिरवळांच्या नावांची घोषणा. सरकार येताच मुंबईची लूट करणाऱ्यांना जेलमध्ये टाकणार, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. महानगरपालिकेमध्ये रस्ता घोटाळा झाल्याचाही दावा. 3 वर्षांपूर्वी समित कदमांच्या माध्यमातून आदित्य ठाकरे आणि पार्थ पवारांवर खोट्या आरोपांसाठी दबाव, अनिल देशमुखांचा दावा. फडणवीसांनीच समित कदमांना पाठवल्याचा आरोप. महाराष्ट्रात मणिपूरसारखी दंगल घडण्याची शरद पवारांना भीती. शरद पवारांकडून राज्यात असंतोष पसरवण्याचं काम, भाजपकडून पवारांवर हल्लाबोल. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरण सुनावणी पुन्हा लांबणीवर. पुढील सुनावणीसाठी 3 सप्टेंबरला सेना राष्ट्रवादीची सुनावणी एकत्र होणार. महापालिका निवडणुका न झाल्यानं शहरांमध्ये नगरसेवकच नाहीत, जबाबदार धरायचं कुणाला? राज ठाकरेंचा सरकारला सवाल. बीडमध्ये पंकजा मुंडेंचं कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत. मुंडेंकडून शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासह भगवान भक्तीगडावरही अभिवादन. विरारमध्ये रिसॉर्टवरच्या जमावाच्या मारहाणीत शिंदेगटाच्या पदाधिकाऱ्याचा मृत्यू. अनधिकृत बांधकाम तात्काळ जमीनदोस्त, 15 जण पोलिसांच्या ताब्यात. गुजरातचे जीएसटी कमिशनर चंद्रकांत वळवींच्या 640 एकर जमीन खरेदीचं प्रकरण मुख्य सचिवांकडे वर्ग. पुढील सुनावणी मुंबईत होणार. जळगावातील हतनूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू, 16 दरवाजे उघडले. तापी नदीपात्रात 90,760 क्युसेकनं विसर्ग.